क्वेस न्यूज प्रवास सत्याचा आज शिर्डी नगर परिषद येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या हस्ते यावेळी प्रतिमा पूजन करण्यात आलं या प्रसंगी शिर्डीचे शिर्डी शहर शे, अध्यक्ष सचिन चौगुले माजी नगरसेवक सुरेश आरणे युवा नेते गणेश कोते शिर्डी विविध सहकारी सोसायटीचे चेअरमन तान्हाजी गोंदकर आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त युवक खऱ्या अर्थानं आज विविध विधायक कार्य करून ही जयंती साजरी करत असल्याचं सांगत मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे शिर्डी शहरामध्ये विशेषतः युवकांमध्ये उत्साहानं ही जयंती साजरी केली जात आहे अनेक मंडळांनी अनेक युवकांनी आपल्याकडे विधायक कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेले आहे ज्याच्यामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल स्वच्छतेचे उपक्रम असतील रक्तदान शिबिर असेल असे अतिशय चांगले उपक्रम युवकांनी हाती घेतलेले आहेत मी या युवकांचे विशेष अभिनंदन करतो की विधायक कार्यक्रम शिर्डी शहरामध्ये त्यांनी हाती घेतलेले आहेत आणि तमाम सर्व बांधवांना मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज एकशे चारवी जयंती शिर्डी नगर परिषदेमध्ये प्रशासक प्रशासकीय अधिकारी तथा मुख्याधिकारी सतीश साहेब तसेच शिर्डी सोसायटीचे तानाजाण गोंडकर माजी नगरसेवक सुरेश रावारणे समाजाचे समाजाचे सगळे बांधव व कर्मचाऱ्यांच्या वतीने आज या ठिकाणी साजरी करण्यात आली आज अण्णाभाऊना अभिवादन करताना खरं म्हणजे आता सगळ्यांनी व्यक्त केलं की त्यांचे विचार डोक्यात घेतले पाहिजे त्यांना डोक्यात घेऊन बिरवण्यापेक्षा विचार डोक्यात घ्या या, या ही आहे त्याच्यानंतर ही जयंती साजरी होत असताना आपल्यासाठी एक आनंदाची बाब अशी आहे आता जी अंमलबजावणी खरं होणं आवश्यक आहे काँग्रेसच्या खासदार वर्षाताई गायकवाड यांनी संसदेत कालच दोन दिवसापूर्वी मागणी केलेली आहे की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा आणि त्या मागणीसाठी शिर्डीत जेव्हा जेव्हा ही जयंती गेल्या जल, चार पाच वर्षापासून साजरी होत आहे या मागणीसाठी शिर्डी आणि परिसरातील समाज बांधव आग्रही आहेत आणि त्याचं महाराष्ट्रभर पसरलेलं होतं आता या मागणीचा आवाज संसदेत पोहोचला आहे शासनाने त्यावर विचार करावा आणि लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान करावा याच्यापेक्षा मोठा आनंद समाज बांधवांना कोणताही असणार नाही मी आजच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करतो तसेच सर्व समाज बांधवांना जयंतीच्या खूप शुभेच्छा देतो धन्यवाद लोकशाही साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामधून अगदी उत्साहाच्या पद्धतीने जयंती साजरी होत आहे त्याचं कारणही तसे आहे कारण बार्टीच्या धर्तीवर आर टी ह्या योजनेचा जो शासनाने लाभ देण्याचं ठरवले आहे त्याच्यामध्ये आता पातंग समाजाच्या युवकामध्ये उच्च शिक्षित जे शिक्षण आहे ते सर्व शिक्षण हे अगदी मोफत राहणार आहे व त्या शिक्षणाला प्रोत्साहनही देणार आहे त्या अनुषंगाने अण्णभाऊंची जी जयंती आहे त्या जयंतीच्या अनुषंगाने जे आपण डोक्यावर घेऊन नाचतो ते डोक्यावर न घेता डोक्यात घेतलं पाहिजे आणि ह्या धर्तीवर एक अतिशय चांगला निर्णय या शासनाने घेतला असून भविष्य काळात हे सम जे युवक आहे जे युवकामधील जे उत्साह आहे त्या उत्साह लक्षात घेता भविष्यामध्ये नक्की समाजाचे एक चांगल्या पद्धतीचं प्रतिनिधित्व या महाराष्ट्र शासनामध्ये नक्की जावं व लोकशाही साठे यांना भारतरत्न पुरस्कार हा भेटावा हा आमचा आग्रहाचा आग्रहाचीच मागणी आहे त्या अनुषंगाने आता पुढील काळामध्ये आम्ही त्या माध्यमातून काम करणार आहोत आहोत शासनाला विनंती राहील की भारतरत्न डॉक्टर भारतरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार त्यांनी प्रदान करावा हो ही त्यांना आम्ही या अनुषंगाने विनंती करत आहे आज अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त मी माझ्या वतीने व शिर्डी सहकारी सोसायटीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देत आहे व मानाचा मुद्रा करीत आहे नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजे विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस एबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गा लगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी